छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड येथील राघवी मधुकर पाटील या नावाची मुलगी डॉक्टर झालेली आहे. तर आपल्या आई वडिलांनी गाळलेल्या घामाने तिला ध्येय गाठण्याचे बळ दिले, तर लोकांच्या टोमण्यांनी तिला अधिक कणखर केले. मात्र राघवी मधुकर पाटील या मुलीनं आपली एम डी डॉक्टर होण्याची जिद्द पूर्ण करत छत्रपती संभाजीनगर येथे एम डीचे शिक्षण पूर्ण करून आपले स्वप्न साकार केले आणि ज्यांनी करून तिच्यावर सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
अ, नाव काय ते तुमचं?
माझं डॉक्टर राघवी मधुकर पाटील. कॉलेज माझं आ इलेवन ट्वेल्थला तर मी नीटचे क्लासेस लावले होते संभाजीनगरलाच आणि तिथेच नंतर माझा नंबर लागला.
ओके.
सो कॉलेज पण माझं संभाजीनगरलाच होतं. बी एच एम एस केलं मी.
ओके. हे डॉक्टरकी क्षेत्रामध्ये उतरण्यास कारण काय?
डॉक्टरी म्हणजे एकदमच लहानपणापासून मी असं काही ठरवलं नव्हतं, पण एक असेच प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही किस्से असतात, त्यामुळे माझ्याही आयुष्यात होतं.
ओके.
मी प्रत्येकजण लहानपणी आजारी पडतंच, तर मम्मी पप्पांबरोबर हॉस्पिटलला जायचो, तेव्हा मग ते ते डॉक्टर कसे बोलतात, किती छान रिॲक्ट करतात किंवा किती छान आपल्याला सल्ला देत आहेत, कसं कशी तू काळजी घ्यावी कशी नाही, हे मला तेव्हा त्यांचं आवडायला लागलं. त्यांच्या नावा समोरचं ते डॉक्टर आवडायला लागलं. मग जर ते करू शकतात तर मग मी का नाही करू शकत? मीही त्यांच्या चेअरवर जाऊन बसेल आणि ते जसं ट्रीट करतात तसं मला येईल की नाही किंवा मला करायचं आहे, या उद्देशाने माझं ते डॉक्टरकीकडे मी वळाली. आणि जसं समजा असतंच, आता बाहेर आपण रुग्ण पाहतोच, तर आत म्हणजे जर क आपल्याला त्यांना ट्रीट करायचं आहे तर आपल्याला लागतं काहीतरी नावासमोर किंवा काहीतरी त्या त्या गोष्टीमध्ये काहीतरी डिग्री झालेली लागते. सो मग ते करायचं होतं मला आणि ते अनऑफिशियल करू नव्हते शकत. जी समाजसेवा असेल किंवा जे बाहेरचे रुग्ण आपल्याला असे दिसतात, काही काही तर गरीब असतात, श्रीमंतांचं तरी होऊन जातं की व्यवस्थित ट्रीटमेंट वगैरे करून, पण जे गरीब लोकं असतात त्यांना ज्यांच्याकडे पैसा नसतो किंवा काय नसतं, तशा लोकांना मला मदत करायची होती माझ्यातर्फे जेवढी होईल तेवढी. त्यासाठी एक डिग्री लागणार होती आणि मी ती आपण आपण जर या समाजात वावरतोय तर त्या समाजाचंही आपण देणं लागतोच. सो त्यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल हे माझा एक उद्देश होता. आणि बाकीचे जरी सगळे व्यवसाय आहेत ते एक आर्थिक वगैरे असं असतात प्रत्येकात, पण हा केवळ एकमेव असा एक व्यवसाय आहे की त्यात आपण समाजाशी कॉन्टॅक्ट करू शकतो किंवा समाजाशी बांधील राहू शकतो. त्यांच्या मुळापासून त्यांचे डाऊट्स किंवा त्यांचं आरोग्य, सर्वात महत्त्वाचं आरोग्यच आहे आजकाल. सो ते कसं आपल्याला सांभाळता येईल यासाठी मी मला प्रयत्न करायचे.